धूमधडाक्यात लग्न झालं आणि नवीनच संसाराला सुरुवात झाली. दोघांनीही आयुष्यभर एकमेकांची साथ न सोडण्याचं वचन दिलं, पण दहा महिन्यातच तो संसार अर्ध्यावर मोडून निघून गेला. तिनं बघितलेले सुखी संसाराचे स्वप्न एका क्षणात उद्ध्वस्त झालं. ही हृदयद्रावक घटना मन हेलावून टाकणारी आहे. घटना कुठं घडली पुढं पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मन हेलावून टाकणारी ही घटना घडली आहे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यात. रस्ते अपघातात दरवर्षी अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. असाच भीषण अपघात झालाय, जिथं एका नवविवाहित तरुणानं लग्नाच्या दहा महिन्यानंतरच आपला जीव गमावलेला आहे. या घटनेनंतर कुटुंबासह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील अंबासाखर कारखाना रोडवरील सातेफळ फाट्यानजीक मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाल्याची घटना बुधवारी सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी घडली. या भयानक अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण जखमी झाल्याची माहिती आहे. सुशांत सुनील ठाकूर वय तेवीस, मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका अंबेजोगाई, तर बालाजी भुजबळ वय तीस, राहणार जेडजवळा, जिल्हा लातूर असं अपघातात मृत्यू झालेल्या दोघांची नावं आहेत. तसंच शिवहार भुजबळ हा तरुण जखमी आहे. अंबासाखर कारखाना ते देवळा रोडवर असलेल्या सातेफळ फाट्यानजीक मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी यू सत्तावीस अठ्ठावन्न आणि एम एच चोवीस बी एस एक्क्याण्णव त्र्याऐंशी यांचा समोरासमोर अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की दोन्हीही मोटरसायकलचा हेडलाईटच्या भागाचे अक्षरशः तुकडे झाले होते. अपघाताची माहिती समजल्यानंतर परिसरातील कुंबेफळ, सातेफळ, ममदापूर, पाटोदा येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील जखमींना अंबेजोगाईच्या स्वामी रमानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या दरम्यान अपघातातील दोघं मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. अंबेजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी दाखल होताच घटनेचा पंचनामा केला. अंबेजोगाई तालुक्यातील पाटोदा हे सुशांत ठाकूर याचे आजोळ असून तो चेन्नई येथील रहिवासी आहे. सुशांत याचे दोन हजार तेवीस रोजी ममदा येथील मुलीसोबत लग्न झालं. लग्नाला केवळ दहा महिने झाले असून कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुशांत ठाकूर हा त्याच्या मोटरसायकलवर बसून अंबेजोगाईकडे जात होता. याच दरम्यान बालाजी भुजबळ व शिवहर भुजबळ हे अंबेजोगाईहून त्यांच्या जेडजवळा या गावी जात असताना सातेफळ फाट्यावर त्यांचा हा भीषण अपघात झालाय.